झाडताना असं झाडायचं, अख्खं घर झाडायचं, चटई खाली कचरा लावायचा, सारं घर लावा, घर झाडायचं, कोपऱ्यात कचरा लोटायचा आणि त्याच्यावर फडा ठेवून द्यायचा. असं नाही झाडायचं. कोपऱ्यात तो कचरा कधी ठेवायचा नसतो, त्या घरात लक्ष्मी टिकत नाही. रात्रीचे खरकटे भांडे सकाळच्यासाठी ठेवायचे नसतात. एखादे वेळेस राहिले बाय चान्स हरकत नाही, पण ते रात्रीचे खरकटे भांडे रात्रीच घासून ठेवायचे असतात. सांगू, ज्या ठिकाणी अस्वच्छता असेल त्या ठिकाणी लक्ष्मी राहत नाही. ज्या ठिकाणी ज्या घरामध्ये दूध नाही त्या ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही. आणखी सांगू, ज्या घरामध्ये मंथन नाही त्या ठिकाणी लक्ष्मी राहत नाही. शांतता ठेवा, शांत या आणि शांत जागेवर बसा. मंथन कळतंय तुम्हाला? मंथन कनेरगावकर, मंथन कळत का? कसं असतं मंथन? रोवीने मंथन, हा असं घुसळण करतात ना. आता काय पूर्वीच्या काळी होते, आमच्या घरी आहे पा, माझ्या माझ्या उंचीच्या इतकी पाच फुटाची रोवी, पण माझं कधी नशीबच नाही तिला हलवण्याचं. आता लॉकडाऊन मध्ये होतं, आता एवढ्याला काय रोव्या राहिल्या नाही. आता लोकांनी मशीन आणलीत घुसळण करण्याची मशीन. कोणी कोणी मिक्सर मध्ये करतं, बटन दाबलं की कशाने गेल्या, करंट लागून मेल्या. आता पूर्वीच्या काळामध्ये शेगड्या नव्हत्या, गॅस नव्हते, हीटर नव्हते, शेगड्या नव्हत्या. आता जेवढ्या सुविधा वाढल्या ना तेवढे मरायचं प्रमाण सुद्धा वाढलं. आता मिक्सरमध्ये ते घुसळण, नाही तर मग त्या मशीननी, नाही तर मग आता काय ते काय पूर्वीच्या सारखं थोडंच आहे. डेरा भर लोणी, डेरा भर विरजन. आता एवढूशा पातेल्यामध्ये ती एवढीशी रोवी, एवढीशी रोवी, तिला घ्यायला पातेलं आणि तिला हलवायला दोघ जण, नवरा आणि बायको. तो हलव थोडस, मी घुसळते थोडस. तो म्हणतो का ग मी किती घुसळलं पण ते वरच येईना, तू वर गेल्यावर ते वर येईन, तसं काही येणार नाही ते लोणी. पूर्वीच्या काळामध्ये मायबाप अजूनही काहींच्या घरामध्ये असतील त्या डेऱ्यामध्ये ते विरजण टाकले जायचं, ते दही टाकले जायचं, त्यामध्ये पाच फुटाची रोवी असायची आणि ती बाई तो दोर असा ओढायची. मंथन त्याला म्हणतात घुमू घुमू करीती, घुमू घुमू करीती डेरे घुमती. पूर्वीच्या काळामध्ये काम जास्त होते त्यामुळे रोग कमी होते. आता काम कमी झाले आणि रोग वाढले. पूर्वीच्या तुम्हाला माहिती आहे आज ऍसिडिटीचं प्रमाण का वाढलं? आम्ही ॲल्युमिनियमचे पातेले जास्त वाढवले. तेच तुरीचं वरण तुम्ही मडक्यामध्ये शिजवा, ते तुरीचं वरण खाल्लं तर माणसाला पित्त होत नाही.
पण आज कुकर आहे ॲल्युमिनियमचे, सगळे भांडे ॲल्युमिनियमचे, घासायचा कंटाळा येतो म्हणून सगळे तांब्या पितळेचे भांडे भांडे आमचे वर गेलेत पोटमाळावर. आज घासायचा कंटाळा येतो म्हणून ते वर गेलेत बिचारे. आता कथा कीर्तन ऐकून एक दोन जरी वरचे भांडे खाली आले तरी करता मार्गी तरी या ठिकाणी कथेचं सार्थक झालं माझं. तांबा आणि पितळी अतिशय बहुगुणी आहे पा. तांब्या आणि पितळ्यानी आता देवपूजेच्या उपकरणामध्ये वापरली जातात ते. देव भेटतो का नाही मला माहिती नाही, पण आरोग्य मात्र चांगलं भेटतं. आपण तांब्यामधलं जर पाणी पिलं ना तर पन्नास एक्कावन्न प्रकारचे माणसाला रोग होत नाही, झाले असतील तर ते जातात. रात्री त्या तांब्यामध्ये पाणी ठेवायचं, तांब्याच्या भांड्यामध्ये, आणि सकाळी जर उठून आम्ही तो ते जर पाणी पिलो तर चांगले पन्नास एक्कावन्न प्रकारचे रोग आम्हाला होत नाहीत मायबाप. त्यामुळे देवाचा नका विचार करू, पण आरोग्याचा तरी विचार करा. ज्या घरामध्ये मंथन नसेल, ज्या घरामध्ये दूध नसेल, त्या ठिकाणी माझी माझा परमात्मा वास करत नाही, त्या ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही. एकदा एका मुलीला पाहुणे पाहायला गेले. गेल्याच्या नंतर त्या पाहुण्यांनी त्या मुलीला प्रश्न विचारायला सुरुवात केली. आपल्याकडे विचारतात ना प्रश्न. त्या मुलीला विचारलं, बाई बेटा तुझं नाव काय? तिनं तिचं नाव सांगितलं. तुझ्या वडिलांचं नाव काय? तिनं वडिलांचं नाव सांगितलं. तुझ्या आजोबांचं नाव काय? आजोबांचं नाव सांगितलं. तुझ्या मामेकुळ सांग, तिनं मामेकुळ सांगितलं. तुझं शिक्षण सांग, तिने शिक्षण सांगितलं. मग त्या पाहुण्यांनी विचारलं, बाई तुला परमार्थातलं काय काय येतं, तुला काय काय आवडतं, तू परमार्थातलं काही जाणतेस का, तू परमार्थातलं काय करतेस? त्यावेळी त्या पोरीनं सांगितलं की मी रामायणाचा पाठ करते, मला रामायण आवडतं, मी रामायणाचा पाठ करते. तू रामायणाचा पाठ करते? हो, मी सकाळी रामायण वाचते, दुपारी रामायण वाचते, मी संध्याकाळी रामायण वाचते. पाहुणे म्हटले, हो, अरे आध्यात्मिक पोरगी आणि अशा कलियुगामध्ये एवढी सुसंस्कारी पोरगी भेटणं म्हणजे भाग्यच लागेल की नाही. तू रामायण करते? हो, मी सकाळी रामायण करते, मी दुपारी रामायण वाचते, मी संध्याकाळी रामायण वाचते. पाहुण्यांनी विचारलं, पोरी तू माहेरी रामायण वाचतेस, तू सासरी आल्यावर काय करशील? त्या पोरीनं सांगितलं, मी इथे रामायण वाचते, सासरी आले की लगेच महाभारत सुरू करणार आहे. सांगते तुम्हासी वेगळे निघाना,
सांगते तुम्हासी वेगळे निघाना.
सांगते तुम्हासी वेगळे निघाना.
हो सांगते तुम्हासी वेगळे निघाना.
जय सियाराम.
सांगते तुम्हासी वेगळे निघाना.
वेगळे निघोनी संसार बघाना. वेगळे निघोनी संसार बघाना. सांगते तुम्हासी वेगळे निघाना. सांगते तुम्हासी वेगळे निघाना.
सांगते तुम्हासी वेगळे निघाना. सांगते तुम्हासी वेगळे निघाना.
आज ज्या घरामध्ये, ज्या जागी रामायण असायचं मायबाप, त्या रामायण कधी काळी असणाऱ्या घरामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये आज महाभारत चालू झालं. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मला आल्यावर आनंद वाटला. आता ज्यांच्याकडे आम्ही थांबलो ना, आमच्या काकूचं कुटुंब, आजीबाईंचं, आजीला काय म्हणतात काका? हा, आमच्या सिंधू काकू. वा वा. अ? <laughs> सिंधू काकू. सिंधू ही एक नदी पहा. जसं नदी अनेक ओढ्यांना नाल्यांना आपल्या प्रवाहामध्ये आणते, तशा आमच्या काकू. मला आल्यावर आनंद याचा वाटला. मी काकूंना विचारलं, आजीबाईंच्या सुनांना, काकू तुम्ही दोघी जावा जावा आहात का? त्या म्हणे हो. म्हटलं हरकत नाही गड्या, रामायणाची सुरुवात रामायणातूनच झाली. बऱ्याचदा आम्ही ज्या घरी उतरतोत ना, ज्या ठिकाणी आमचं वास्तव्य असतं, भागवत कथेसाठी असेल, रामकथेसाठी असेल, बऱ्याचदा त्या घरामध्येच महाभारत चालू असतं. <laughs> सुना असतात तर सासूच नसते, सासूच्याकडे राहावं तर तिच्या घरी सुनाच नसतात. पण आल्यावर मला आनंद वाटला की ज्या ग्रंथा जो ग्रंथ मी सांगण्यासाठी आले, ज्यांच्याकडे थांबले, त्यांच्या घरामध्ये रामायण तरी शिल्लक आहे अजून, याचा मला आनंद वाटला बरं का. जसं एखादी आम्ही म्हातारी व्यक्ती जर घरातून काढून दिली मायबाप, काढून दिलेली म्हातारी व्यक्ती बाहेर निघते आणि एखादा आश्रय शोधते, मग तिला आश्रय मंडपाचा मिळतो म्हातारी व्यक्तीला, किंवा मंदिराचा आश्रय ती शोधते.
आमच्या घरातील रामायण आम्ही काढून दिलं का? घरात महाभारत चालू झालं, रामायणाला वाटलं आपलं इथं काही कामच नाही. मग घरातली बाहेर काढून दिलेली व्यक्ती जसा मंडपाचा आणि मंदिराचा आश्रय शोधते, रामायणाची जागा महाभारताने घेतली. म्हणून पर्यायानं राम आमच्या रामायणाला बाहेर पडावं लागलं आणि त्याला मंडपामध्ये आणि मंदिरामध्ये येऊन राहावं लागलं. म्हणून दुर्दैव आहे मायबाप तुमचं माझं की आपल्या घराघराची कथा असताना, आपल्या घराघराची गाथा असताना त्या रामकथेला आपल्याला मंडपामध्ये आणि मंदिरामध्ये जाऊन श्रवण करावं का लागतं? हे आपलं दुर्दैव आहे. कोणी म्हणेल की त्रेतायुगामध्ये रामप्रभूची कथा होऊन गेली, मग तिचा आपल्याला आज का विचार करायचा? त्रेतायुग केव्हाच, त्यानंतर द्वापार युग आणि आता कलियुग. कलियुगामध्ये तेव्हाच्या रामकथेचा विचार आपण का करतोय? हा एवढा मोठा मंडप दिलाय बाहेर, महिला मंडळांनी एवढा मोठा खर्च केलाय, कन्हेरवाडीच्या सर्व महिलांनी अथक परिश्रमातून येऊन या ठिकाणी अखंड हरिनाम महिला सप्ताहाचं आयोजन केलं. का केलं? प्रत्येकीनं वर्गणी दिली, सप्ताह उभा केला आपणच ना. हा एवढा मोठा खर्च, काय गरज होती एवढा मोठा खर्च करायची? आणि कथा ठेवली कोणती? द्वापार युगातल्या रामप्रभूची कथा. महाराज, आज स्पर्धा स्पर्धात्मक युग आहे, धावतं जग आहे. आज आम्ही एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करतोच. आज कॉम्प्युटरचं युग आहे. सकाळी शिळी झालेली भाजी लोक रात्री खायला टाळतात. कालचा शिळा झालेला पेपर लोक आज वाचत नाहीत. ते तर त्रेतायुगातली एवढी जुनी कथा तुम्ही आम्हाला का सांगत आहात?